लय तुले वसंतराव नाईक की जय। करमाया बागी वेळ गमागी लाखो दिया तो लाभेनी।
हा भाई बोल।
ये करमाया बागी रे वेळ गमागी लाखो दिया तो। ए भिया करमाया बागी रे वेळ गमागी लाखो दिया तो। ये करमाया बागी रे वेळ गमागी लाखो दिया तो। ओ हो हो कर्मा भागी वेळ गमागी लाखो दिए तो लाख दिए तो लाभेनी।
लाख दिए तो लाभे नहीं, लाभे नहीं। हा बरं।
भगवान एकच वात पकडो कोणी पकडो कोणी।
पकडो कोणी। हा हा हा
ऊ वात जर पकडलं ऊ वात जर पकडलं मनक्यान जर मालम वेळ तो आपण आजी मरेवाळचा
हा
आणि आजी होटो आयवाळचा
हा येन कळगी कच।
आजी होटो आयवाळचा।
हा
ही जर आपण जाणीव र ये वातेर जर आपण कल्पना र ये वातेर जर आपण गॅरंटी र मनक्या आजी जल मरताणी जलमेन आरोज होटो करताणी कमी कमी नकरा करेवाळ तो काही ज्यादा नकरा करेवाळ तो।
रतो। हा ज्यादा ज्यादा करे वाळा तो रे, करे वाळा तो। वाह।
पण चलो गो आज तेरा दन वेगे घर थोडताणी चलो गो।
हा वेगे।
सार रातेर भजन चाल रोचा आजी भजनच बोल रेचा फोटो आयवाळो छे इचा।
हा चेने।
पण जेरे सारू संतू संत के मेलेच करले असो काम भजले असो राम कामे माहिती काम काढताणी की मनक्यारो मानवेर जन्मेन शेज कळच खारो कळ फिको कळ चरको कळ मिठो कळ
हा हा कळच। हा से वाते कळ।
लढाई कर झगडो कळ से वाते कळच से हरेक वाते कळच।
हा से कळ कळच। वा। हा बर।
करण भजन को कर माया बागीरा वेळ मागे लागो दिया करमाया बागीरा वेळ मागे लागो दिया।
काय को
ए संती जेरो कर्म हारारो
ए भाई
ई मनेल रारा धुंडे नजारो येना धुंड सबागी वेळ मागे ए करमाया बागी वेळ मागे लागो दिया। संची तेरो कर्म हारारो ए मनेरे लारा धुंडे नजारो येना धुंड सबागी वेळ मागे।
ए कर्मा बागी वेळ गमागी लागो दिए। ओ हो हो संचितेरो कर्मा हरारो मनेलार मन क्या धुंडेन जारो।
ढूंढेन जारो।
मन भी मनाई एकदम रेद रेदक लागो, पण मारो मन वपर धासनच जारो, मारो मन वपर धासनच जारो, पण मरेर माई कर्म भोगाज रो तो मन
हा। हा जारो जारो वो परत जारो। हा। हा वन भोगेर री तो वतरा।
थोडसे कर्म मन भोगेर कर्म भोगेर मानवी मनाई पण मग काही मानेन तयार छेचा।
हा हा हा। मानो कोणी।
मानो कोणी मानो कोणी पण आपल्या लारे काहीतरी र थोडसे गर्म गर्व अभिमान कोणी र काहीतरी गर्व रस काहीतरी गर्व काहीतरी संकट र संकट र करताना आपल्या थोडसे प
हा। हा र। हा हा काहीतरी र। हा हा र र। हा बचायो भगवान।
थोडसे करे पण काळ आपला टाळो
भजन मजन बोलीची महाराजे महाराजे बलायची करण बचाय तो।
आयो
हा हा।
आयो काळ
वो आकी कुकाई मिचाकी कोणी तो।
भगवान बी कळच।
हा।
अब एक एक छपचार जो कोण कुंवारे छोरी कुंवारी छोराई कुंवारो रे जारो।
हा रे रे महाराज।
अब एकना योगी योग योगा योगी छोरा छोरी साटा काटे साटा माहिती वेगो जुळगो आणि छोरा लिया आयो आता छोरा लिया आयो तांडे माई आवगी वार्ता फेलगी तरी मको छोरार बाप आयो मारकन महाराज कदगो लागो वाया बांधू लागत अरे लेजो नि मुको परले महादेव टेकडा प्रिया कोणी कोणी के लागो घरच देखा के लागो ई काई आपत आई मको ई काई आपत आई करताणी वाट लगा देऊन आऊ चुकरण को आणि जाताणी बाथरूम एम जबगो हांगोळी करेल बाथरूम एम जबगो केर कंती तो नंबर लिधून आजी लगाया फोन लगाया फोन मग केना को फोन वटावाळा वटाव मको मग घर छेई करण के द के नाके फोन वटा लिधे घर छेई करण के नाके आजी डबल आयो धाटो धाटो आयो हबाल जेतो न कतगो हबाल जेतो न कतगो पण मन जायला दया माया जायत मको मनक्या ती मनक्या जर टाळो खाया हानू जबजुब करी हा जमेवाळो छेईचा पण वरे सारू मग भगवान विनंती कीधो भगवान आपले सारू मनक्या धासन आवच काहीतरी આપણો प्राचित शिलक छ वरे सारू संकटे माहिती बचायो तो रे सारू करण भजन को कर माया बागी वेळ बागी लागो दिए कर माया बागी वेळ बागी ए धन वेगे आज तेरा धन सई सगासण आंगणे बा वन धुंडो सबागी वेळ मागी
हा बने। हा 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 रे। हा आवगी। हा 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 वाह बांधव लागच कला हा। हा वतले धान बांधा। हा वा रे बाबा। हा हा रे। हा शाबास। हा लगायो लगायो के दबा हा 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 जमेवाळो छे छे ने रे। हा छ छ। हा हा बचायो। वाह। हा काय को
करमाया बागीरा वेळ गमागी। घरदार छोडगो चलगो रे ना सई सगा शण भेटे याना कत धुंडास बागीरा वेळ गमागी। करमाया बागीरा वेळ गमागी। ओ हो हो दन वेगे बोलता बोलता चलो गो तेरा दन वेगे। करताने हमारे चालू विषय पर स्वर्गवासी सकाराम जीवला जाधव वरे नामे ती हमारे मंडळ ने एकावन्न रुपया देणगी यायचं धन्यवाद। एकवीस रुपया देणगी यायचं धन्यवाद। चालू विषय सुरुवात वेळेरा भावगी वेळेवर आपण बंधनच हा बंधनच महाराज स वरे सारू धन वेगे तेरा धन छोडगो बालबच्चा नात्या पोतेना बेटा बोडीना चलगो चलगो जान बेसगो मोबाईल मोबाईल टावर लागे नी फोन लगावता
हा अच्छा अच्छा हा हा हावा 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 चलो गोरा हा बेस गो आप बेटला. हा लागे नहीं. हा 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 तो वटाय नहीं छे नहीं छे नहीं.
वत रेंज छेचा पजेरे सारू साधु संत के मेले जैसी जैसी तिथि है तैसा परी तू राय वही भी मुगरा दनका देता है।
हा वाह
आज या जागे पर भजन बोल रहा था सवार कतरिया आपण काही मालूम छे काही
काही भरोसो छे नहीं महाराज.
ई जर आपण मालूम आलो तो मन क्या काही न करे आवडतो हा मालूम छेचा पण साधू संत पुरावा देखेच आणि वोज नामेरो उपदेश करगेच।
हाव नहीं मालम छे नहीं छे नहीं छे नहीं. हा हावा
सौ वर्ष जगेपेक्षा पन्नास वर्ष जग पन्नास वर्ष
जग जग पण कसो जगीची हावा नाम लईचा लोक
कसो देखीची जगे रे माई पन्नास वर्ष रे माई तारो नाम लेईचाय आणि तारे सारू मन क्या झुरीचाय झुरीच्या रोईचाय पण जन्म दे करता
वेईचा वाह झुरीचा हा रोईचा वाह हावा हाव
एक माताच जन्मे ना एक दे करता एकच माताच आणि मरणे ना हजारो रस्ताच हजारो रस्ताच।
हावा हावने हा हजारो रस्ता छ. अच्छा अच्छा लिदे हावा
एक याडी कंती जन्मली दे पण आज आते ती चलगेचा जारेचा कत
भरोसो छे नहीं रे.
ऍक्सिडेंट चले जाया हा कती फाशी कान मर जाया कती एंट्री पिन मर जाया भरोसो छेचा मरणे ना अनेक रस्ताच
हावा हावा हा रे भरोसो छे नहीं महाराज. हावा अनेक रस्ता छ मरे
अनेक रस्ता मरणे मरेरच पचवरे सारू दिदनेरे जीवण्या मायचा आणि सोबतेम ले जावाळचा बाकी काही छेचा करण भजन को आचो बोलो मीठो बोलो आचो वागो मीठो बोलो दुनिया रे माहिरा
छ वा वा हावा छे नहीं छे नहीं रे काय को ए महाराज दिया गवाई
ए आचो वागो मीठो बोलो दुनिया रे माहिरा ए महाराज दिया गवा।
मीठो बोलो तो सेवा भाया रे ना मोती वाळो रे ना
वा भाई बोल।
भीमा नायक रे घर आयो जल में ना आयो जल में ना
वा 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 वा।
ओर नामे रो कारिया देखो मारो भाई रे।
महाराज दिया गवाई
ए आजो आगो मीठो बोलो दुनिया रे माई रे।
रे महाराज दिया गवाई रे।
ओ हो हो आचो वागो मीठो बोलो दुनिया रे माई, नाहीतर यमराज तारो गवाही देवाळो छ।
हाँ यमराज दिए गवाही। वाह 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 वाह।
वेतो मन क्या ठीक ठाक वेतो मन क्या।
हा बरं।
चालू विषय पर सचिन सचिन सुरेश राठोड राहणार वरुड बीबी ओरे सामुती एकावन्न रुपया। धन्यवाद धन्यवाद। वेतो बा मन क्या भरोसे रो आचो मन क्या रे जरूर गवाही छ पुरा लागच।
हा बा आचो मन क्या रे। हा बरं। हा बा। अच्छा अच्छा छरा। हा बा।
कोर्टेन जर केस चलगी निर्दोष वे सारू पुराव लागच, पण जूज मन क्यारो जीवन छ
हा तो पुराव लागे छे, पुराव लागे छे। वाह वाह। हा बरं एन पुराव लागे छे, लागत शेवटेन तरी करगो।
पुराव सेवा भाया कार्य करगो भीमा नायकेर घर अवतार लीधो
वाह।
बावीस प्रांतेरे माई नाम
हा नाम वेगो वेगो।
वेग वेगो
हा हा वा।
मीठो बोली वो सामकाय यारी सामकी यारी
भाइयो।
उमरी गाडना धोका जावा रुडी रुडी रे जावा रुडी रुडी ओरे नामेरी जतरा भराई मारो भाई रे।
बोल बोल।
महाराजा दिया गवाही
ए आजो वागो मीठो बोलो दुनिया रे।
रे माई रे
ए
महाराजा दिया गवाही रे।
ओ हो हो मीठो बोली सामकी याडी बारा महिनाम जावा लोक उमरीन रुडी रुडी बारा महिनामवर पुण्यतिथी लाखेती लोक गर्दी वेरी जत्रा भरारी जूज आपण मनक्या जीवने मायचा आपण काहीतरी हिशोब लागीच्या नाम तरी वेईच्या.
हा पुण्यतिथी। हा बा। गर्दी गर्दी। हा बा। वा वा। हा वेईचा नाम तरी वेईचा। वा वा।
आपण काय खासदार बनानी आमदार बनानी
कोई सरपंच ही बनानी कोई बनाई नहीं आपने महाराज। आप हा आप काही छे आप सरपंच ही वेगळे
कोई बनाय नाही, पण बळे साडून कार्य लागच कार्य करणू लागच करताळी मनक्यारो नाम दुनिया माई जरूर वच जरूर रच।
लागत छा। वा वा। हा वा। रच रच रच। हा
भूको विय तो बाटी खराणो
भूको तो बाटी करा
तरसो विय जन पाणी पराणो
तरसे ना तो पाणी परा
वाट भुलागी जन वाट वताणो
वाट भुलागी जना वाट
मुठी को धर्म कर दीजो सेवा नाम तारो दुनिया ले जाए। हो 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 जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। हरडपेवाळो
ओंकार महाराज।
ओमकार महाराज। हो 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 जना मीरा छोरी ने राजा हुकुम दिलो, सिपाही पकडन लिया है।
हा वा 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 वा.
पकडन लाताणी बांध दिने।
हा बांध दिने. हा
इकला को संत मेळेर माई फुगडी रमरीच, मनक्यारे माई फुगडी रमरीच भजन करीच, तारे कुळेन काळो लगारीच, बटो लगारीच।
मनक्यार माई रमछ बटो लगाव छ. हा ओन जेरेर पेला दिने दिने.
पण जेरे सारू जेरो पेला हातेम दिने करताने हमारे चालू विषय पर रामधन किशन जाधव राहणार वरडू बीबी मोठे भाई रे आत्मान चिलकान शांती मळो वनमोक्ष पदेर जागा मळो करताणी ओरे सामुती एकवीस रुपया देणगी दिनोचं धन्यवाद धन्यवाद मानताणी।
हा बर. वा वा. हा
वेळेरा भावीचा थोडेसे वेळेर माई आटपणू लागच।
हा वा. हा बने.
जना लाल खांबेती बांध दिने मीरा छोरी हकारी विश्वास मेली भाव विश्वास मेली
हा बांध दिने रे. हा भगवान. हा वा. हा जर पाप किती तो मारना कलागो.
पाप किती हुई तो मारनाक।
हा मारना. हा तार नामेन जर कलंक लगाय रही तो बचा कलागो.
हमारो शेषराव राठोड राहणार इजारा चिल्ली,
शेषराव पांडुरंग.
शेषराव पांडुरंग राठोड राहणार इजारा चिल्ली ओरे सामुती एकवीस रुपया देणगी यायचा धन्यवाद धन्यवाद मानताणी चालू विषय सुरुवात।
हा वा.
जना छोरी न बांधो लाना खांबेना ए
हा वा. वा
मीराबाई जना रे हाक मारी वो भगवान
बायबल
जना देवा दिनो सातवो नारे नानीरा कोटी कोटी
कोटी पापाल कटा जाय भजन करा गाडी कोटी कोटी पापाल कटा जाय भजन करा गाडी.
वा वा। ओ हो जना भगवाने पर विश्वास मेली भाव ते देव न कळे ना संदेव विश्वासम फलदायक ना ना विश्वासम नासम नासम भरोसो इच्छ इच्छ आणि भरोसे पर मन क्यारो विश्वास आणि विश्वास जर घात करना के तो काही खरो छेईचा खरो छे आपण काही वेळ महाराज जास्त छे।
वा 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 वा. हा नासम नासम. हा बरं. विश्वास. हा खरो छे ने रे छे ने छे ने महाराज. हा बा. हा हा छे ने महाराज. हा
मारो हारी रे
बाबा
ई खेळ छे मारे मानेरो
ए भाई
मारो हारी रे,
वा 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 वा
ई खेळ तारे हातेरो
हा हा
मारो हारी रे, खेळ छे मारे मा हो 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 मारो हारी खेळ छे मारे मनेरो, मारो हारी रे खेळ छे तारे हातेरो।
छे रे छा
ए जगेन धुरिया वातावळो मालक तुझी, हमारे हाते काई छेचा काई छेचा
तू छी बा छे नहीं छे नहीं छे नहीं छे नहीं रे। हा
करताने हमारे चालू विषय पर बाळू मानू राठोड वरे सामती एकावन्न रुपया देणगी आईचं केलं लगायचा. तो बोलता बोलता वेळ वेगी
हा.
मारे भजन्यान रजा.